नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे 8:30 वगैरे वाजलेत. कशा सर्व मजेत ना मंडळी? मजेतच राहायला पाहिजे. तर काल आहे ना जी फाडी आहे, चिरे आहेत ते व्यवस्थित लावून झालेत. खिडकीची जी लेवल असते त्या खिडकीच्या लेवलपर्यंत चिरे लावून झालेत. आणि आता रोजचं काम आहे की सकाळी आणि संध्याकाळी पाणी शिंपायचं. तर इकडे बघताय का, हा जो तुम्हाला ओलावा दिसतोय ना तो पाणी शिंपून झालं आहे. सकाळी ॲक्च्युली 6 वाजता आपण आलो ना की 8, 8:15 वाजेपर्यंत वगैरे पाणी शिंपून होतं पूर्ण घराला. हे बघा, तर पाणी शिंपून झालेलं आहे. आणि ही जी लेवल आहे विंडोची, ह्याच्यावरती आता रिंग येईल. ती रिंग आली की त्याच्यानंतर मग परत 3 थर लागतील आणि मग स्लॅब पडेल. तर चला, पाणी शिंपून झालं की स्टॉक केलेलं पाणी नळावर असतं, तर तिकडून पाणी आणायचं काम असतं. तर आता तिकडेच चाललो आहे. पाणी थोडा वेळ भरू, म्हणजे जरा ऊन लागेपर्यंत पाणी भरू, तोपर्यंत कामगार येतीलच. आज काही रिंगच्या आतलं मटेरियल नाही टाकणार, आज फक्त जी रिंग असते ती बनवली जाते. इकडे मटेरियल वगैरे आपण ऑलरेडी आणलेलं आहे. हे बघा, वाळू वगैरे सगळं आहे. तर आता थोड्या वेळात कामगार येतील, त्याच्यानंतर मग आजच्या कामाला खास अशी सुरुवात होईल. घरात मंडळी नळ येतील तेव्हा येतील, पण आता जे काय पाणी आहे आमच्याकडे असं 3-3 4-4 जणांना एक नळ आहे सध्या. तर सकाळी एक्सरसाइज एकदम मस्त होतोय पाणी आणण्याचा. <laughs> चला, सूर्यदेव पण आता आग ओकतील थोड्या वेळातच. 9, 9:30 वाजले ना की मग ऊन भरपूर लागतं गावाला. तर कसं मे महिन्यापर्यंत ऊन आता वाढत वाढतच जाईल. आईने कॅनं भरलेत. चला, सध्या म्हणजे कसं आहे, बाहेरचं पाणी आपण किती मागवलं ना तरी पण हे स्वतः भरून पण थोडासा फरक पडतो. ॲक्च्युली एक दिवस आड करून 1000 रुपये 1000 लिटर असं पाणी मागवलं जातं, जे की बांधकामासाठी वापरलं जातं. आणि जेव्हा जेव्हा जमतं तेव्हा तेव्हा आम्ही घराजवळ 2 ड्रमं ठेवलेली आहेत, त्याच्यामध्ये पण पाणी स्टॉक करून मग असं आणतो, तेवढाच थोडासा हातभार. आता थोडा वेळ पाणी भरतो आणि मग कामगार येतील तेव्हा मग बाकीच्या कामाला सुरुवात होईल. पाणी भरता भरता आज सकाळी प्रमोद आणि भाची पण आले, प्राची आले, मोठ्या ताईची मुलगी. आज ॲक्च्युली प्रमोदचं कसं आता लग्नाचं कार्यक्रम चालू झाले ना, तर पत्रिका छापल्यानंतर पहिलं गावच्या देवीच्या इथे किंवा आपलं ग्रामदैवत आणि कुलदैवत या ठिकाणी ठेवले जातात. त्यासाठी साहेबांची एंट्री झाले.
नमस्कार.
नमस्कार. मग किती दिवस?
हा, एक नाही, एक दोन दिवसात होईल काम, निघायचं परत.
10-12 दिवस होय ना.
काय चाललंय बाकी काय?
का मग प्रवास व्यवस्थित?
प्रवास मस्त झाला.
अच्छा बरं आहे. काय कामं चालू आहेत आमचे सकाळपासून संध्याकाळपर्यंत संपतच नाहीत.
थंडी आहे चांगली का रे?
हां खाली आहे, वरती नाही आपल्याकडं.
वरती नाही रे.
प्राची किती वर्षांनी आली गावाला परत? गेल्या वर्षी आलेली काय?
आली होती गेल्या.
अरे हां पावसाळ्यात, बरोबर. आता काय 1-2 दिवसासाठी झाले. मे महिन्यामध्ये या परत ना पम्या?
हा बगीचा हा बांधावा लागणार आहे चांगला.
<laughs> लग्नात ना?
लोक तोडतील त्याला,
हां त्याला पडदाच मारायला लागेल, तरच राहील तो.
पडदा मारावा लागेल.
चला मंडळी, न्याहारीला या. सकाळच्या गावाकडे आल्यावर कसं न्याहारी चालू असते. आज प्रमोदसोबतची न्याहारी आहे.
या
काय काय बनवलं आहेस? ही कसली भाजी?
ही दारची भाजी आणि हे पावट्याचं भिरड आणि वांग.
दारची. हां त्याचं बिरडं काहीतरी हाय बनवलं.
वाल
वाल वाल हां
वाल वाल. नको. थोडीशी खाऊन बघ, थोडीशी, एकदम थोडीशी खाऊन बघायचं.
खायचं सगळं.
रानातली भाजी खाऊन बघायची बघ, भारी असते.
चालत नाही घरचे
तिला आणलं पाहिजे पहिल्या पावसात, सगळ्या भाज्या द्यायच्या, ढाण्या.
हा,
पळून जाईल,
हाताने भाकरी घ्यायची.
हां हाताने घ्यायची अशी, येणार नाही ना?
हा, मध्ये ठेवायची.
येणार नाही.
येत नाही, हातानेच घेतो.
हा
भाकऱ्या मोठ्या बाजल्यात आज.
हा.
होय मोठ्या आहेत. असो या मंडळी न्याहारीला या. चला न्याहारी झालेली आहे. तर आता रिंगवाले येत आहेत, तर त्यानंतर इकडचं काम सुरू होईल तोपर्यंत.
आणि न्याहारीची पावर.
अरे कपडा गेला रे मजबूत,
हो वाव, चांगला दगड आहे अरे हो. चांगला दगड आहे बघ.
मस्त आहे.
हो,
कडक दगड. तर ॲक्च्युली इकडचं आपल्याला जी बाल्कनी टाईपची बनवायचं आहे त्यासाठी ही दगड इथे बसवायची आहे मोठी. म्हणजे
हे काय ती पाय खंती काय तो आपलं टिकाव आण.
हां
इकडनं काढूया, अजून पोकळ होऊ दे.
हां
अजून परत एकदा इथं मारलं ना मग तेवढी जाईल.
हां
कारण का ह्याकडं टन लागतो खाली, तिला पोकळ व्हायला पाहिजे.
आहे ना.
हा, जय श्रीराम.
किती दिवस सुट्टी आणलीस? किती दिवस सुट्टी आणलीस?
एक दिवस
कशाला आलास मग?
आज पम्या पण आला आहे, बारकू पण आला आहे, नवीन नवीन मेंबर आलेत आज.
बाई चाय.
हे टेम्परवारी आहेत.
हा.
हा, तिकडे बोलतोय.
चहा पिऊन घेऊया.
त्या ताईचा फोन आला.
कामगार आलेत तर जेवून घेत आहेत.
दिले चाय?
जेवण झालं की मग वरती बांधाप करायला सुरुवात करतील.
दे ना चहा. इथं घराचं काम चालू झाल्यापासून चहा नाही पिलोय तर.
चहा वगैरे पिऊन झाली, त्याच्यानंतर थोडंसं अंगणाच्या इथलं काम केलेलं आणि आता अर्धा तास झाला कामगार आलेले आहेत रिंगवाले. तर इकडे जे लोखंड आहे ते सरळ करून घ्यायचं पहिलं.
हे नवीन आहेत व्हिडिओमध्ये. तुमचं नाव कसं हो?
कोणतं? बापू कदम.
बापू कदम.
त्या दिवशी नव्हते ना?
नव्हते त्या दिवशी, आदल्या दिवशी आले होते
नाही, त्या दिवशी.
आदल्या दिवशी होते.
वाटतं.
हो, मी कुठे गेलो होतो रे?
कर सरळ.
करा सरळ करा पटापट.
चिडतोय कुठं आता मी?
डाल डाल डाल.
थांब.
हे घे. किती रिंगा लागतील बोलला?
कोणते
आता मध्ये हे येणार आहेत ना?
हे घे. फिरवता फिरवता सुटली ना.
काय झालं सरळ करायचं, एक एक हत्यार बनवली
मग
किती रिंगा लागतील रे? होत नाही.
तापल्या.
हो. काय रे?
तुम्ही लेवलिंगचं करताय ना हे? हे लेवलिंगचं काम इकडे आहे. बाकी आता लाईट पण मध्ये गेलेली, तर लाईट आले तर कटिंगचं काम तिकडे सुरू आहे. म्हणजे रिंग बनवायची असेल ना त्याची कटिंग.
चालू आहे आमच्या
पोपट पेरू खात आहे ना.
ह्याच्यावरती पण फळ्या मारल्या जातात अशा सपोर्ट लागणार. ह्याच्यावरती पूर्ण अशी रिंग येणार विंडोच्या वरून. तर तिकडे फळ्यांची पण कटिंग सुरू आहे. चला मंडळी, दुपारचे लगभग 2:15 वाजलेत. तर मगाशी रिंगवाले कामगार उशिरा आलेले आहेत, तर त्यांनी मगाशी न्याहारी पण उशिरा केलं आहे, तर ते जेवायला पण थोडंसं उशिरा जातील. तर काम चालू आहे, म्हणजे आता ते फळ्या वगैरे ठोकायचं काम जे आहे आणि कटिंगचं वगैरे काम आहे ते बाकी ते चालू आहे. तर आता आपण पण जेवायला चाललो आहे, जेवूया जरा आणि मग नंतर मग संध्याकाळपर्यंत बाकीची कामं आवरायची. संध्याकाळी परत पाणी शिंपायचंच आहे. जेवून झालं आहे मंडळी आणि घराकडे परत चाललो आहे. थोडंसं आंब्याखाली आराम करेन आणि मग कामाला परत सुरुवात. ऊन काय ती आहे, म्हणजे ऊन भयंकर. ॲक्च्युली काम करते म्हणून काय वाटत नाही, जर तुम्ही असेच जर बसलात ना घरी वगैरे तर मग खूप असं वाटतं की कुठं गुदमरतोय की काय, एवढं ऊन आहे. हे बघा, भयानक असं ऊन आहे. जसा जसा मे महिना येईल ना तसं तर अजूनच वाट लागणार आहे. घरात बरं वाटतं, झाडाखाली बरं वाटतं, पण असं कुठं जर चालाल फिराल तर मात्र हवा टाईट होते, म्हणून टोपी असली जराशी बरी. दिवसभर काम करून आहे ना, दुपारी जेवल्यावर जेव्हा असं थोडा वेळ आपण पडतो, एक चुटका लागतो ना 10-15 मिनिटाचा, जाम भारी वाटतं. आणि आज चंद्रदेव पण लवकर आलेत, दिसतायत की नाही माहिती नाही ह्याच्यामध्ये. अशा या दुपारच्या कडाक्याच्या उन्हात असं जरा निवांत झाडाखाली पडतो ना तेव्हा एक नंबर वाटतं, तेव्हा या झाडाची किंमत कळते.
गंध घरी नांदत मी मोहन वाला गोकुलिया कान तुझी नंदला आला. ओके, जमतंय जमतंय रे, जमणार.
जमतंय का
हे केल्याने होत आहे रे, आधी केलीची पाहिजे.
हे गट्टे? काय 10-10चे गट्टे आधी केलेची पाहिजे.
<clears throat> जमतंय.
इकडे पण नवीन गाडी तयार होते.
नंद घरी अरे बसवत नाही रे, पाय दुखतंय.
तर जेवल्यानंतरचे आता कामं सुरू झालेत. तर इकडे आता ह्याला बोलतात लेवलिंग. ते लेवलिंगसाठी ज्या फळ्या ठोकायच्या होत्या त्या ठोकलेल्या आहेत. आणि हे लॉकिंग केलं आहे विंडोच्या वरती, ह्याच्यावरती पण अशी रिंग येईल. आणि आता ह्याच्या बाजूने जे मटेरियल टाकायला ज्या फळ्या मारतात तर त्याचं काम आता सुरू आहे. हे बघा, कुठं जात आहे लाकडाला?
नाही बाबू, तिथं होती दोन तीन बाहेर कट ठेवलेले होते ना, ते आणता.
होय काय? हां हां हां. चला मंडळी, संध्याकाळचे लगभग 6 वाजायला आलेत. सूर्यास्ताची वेळ आहे. मस्त क्लायमेट झालं आहे, एक नंबर. हे बघा, एक 6:30पर्यंत वगैरे सूर्यास्त होईल. आता कसं सूर्यास्त थोडा उशिराच होतो, दिवस मोठा मोठा होत चालला आहे. तर इकडे लोखंड वगैरे आहे, कटिंग वगैरे आता चालू होतं मगाशी. तर इकडे बघताय आजचं काम म्हणजे कटिंग करून झालं. आज जरा माणसं कमी होती, उद्या सर्वजण येतील. तर आज इकडे आतमध्ये जे लेवलिंगचं आहे ते लेवलिंगचं वगैरे हे ठोकून झालेलं आहे. आता फक्त त्यावरती प्रॉपर फळ्या मारणार. हे बघा या पद्धतीने, म्हणजे उद्या डेपो इकडे करणार, म्हणजे मटेरियल वगैरे ते भिजवणार आणि मग याच्यामध्ये रिंगमध्ये प्रॉपर टाकणार. तर असं पूर्ण दिवसामध्ये आज ॲक्च्युली उशिरा आलेले आहे कामगार, कारण त्यांचं पण दुसऱ्या ठिकाणी एक काम चालू आहे, त्याच्यानंतर इकडे आलेले. तर असं रिंगचं जे काम आहे ते आता चालू आहे. ॲक्च्युली आपण टार्गेट आहे अजूनपर्यंत, होळीपर्यंत स्लॅब कसा पडेल याकडे लक्ष आहे. पण एक एक दिवस कसा वारी असते गावाची, तर रविवारमध्ये येतो, त्याच्यानंतर मध्ये आता पहिली होळी झाली तर पहिली होळीला गॅप झाला, त्याच्यानंतर मग असं काही ना काहीतरी एका दुसरा दिवस ॲक्च्युली ॲड होत जातो आहे. त्यामुळं मग काही काही गोष्टी कठीण वाटायला लागतात. होप सोडायचा नाही आहे, आपण टार्गेट तर ठेवूया, बघूया. ॲक्च्युली कसं आहे, स्लॅब पडला तर बरं होईल, नाहीतर मग काय थोडं पुढे जाईल घर. कारण स्लॅब पडला तर ॲटलिस्ट होळीमध्ये जी वारी म्हणजे होळी एकदा पालखी आली की मग काही कामं होत नाहीत गावामध्ये, तर तेव्हा काम थांबणार 10-15 दिवस. मग स्लॅब आहे तो डायरेक्ट पालखी गेल्यानंतर म्हणजे पाडवा येईल, पाडव्याला आपला स्लॅब पडेल, मग ते जरा उशिरा उशिरा होत जाईल. तर बघूया, बी पॉझिटिव्ह. <laughs> चला म्हणजे आजच्या दिवसाचं काम लगभग झालेलं आहे सर्व. तर आता माझं काम नाही झालेलं आहे, संध्याकाळचे 6 वाजलेत. आता हे जे आहे पूर्ण रूमला पाणी वगैरे मारायचं काम आता चालू करायचं. साधारण 1.5 तास तरी जातो पाणी मारायला. तर पाणी मारून वगैरे घेतो आणि मग फ्रेश होऊन घरी. तर चला मंडळी, आजच्यापुरतं हे थांबूया.
हा, घराची कामं होत आहेत, बरं वाटते, पण पटापट पटापट कामं झाले की अजून बरं वाटतं. <laughs> असं मंडळी, चला आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.